अजून कोणाला सांगता येईल? अजून कोणाला बोलता येईल? मी काय सांगितलं? एक धडा अनेक वेळा, किती पण वेळा विद्यार्थ्यांच्या वेळेनुसार शिकता येतो. सगळ्याच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं शिकता येतात, लिहिता पण येतात, लिहून घेण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक धड्यावरती आपण घटक चाचणी घेतली, 10 मिनिटात आपण 2 मिनिटात रिझल्ट पण देतो. आपण ऑनलाईन सेशन पण घेतो, जे कळत नाही ते समजण्यासाठी, आणि एक घटक चाचणी पण घेतो, दर 7 दिवसाला स्कॉलरशिप पण देतो विद्यार्थ्यांना. अशा प्रकारे आपण 5 स्टेप सांगितल्या आणि एक मी तुम्हाला भगवद्गीता सांगितली आणि स्पोकन इंग्लिश सांगितली, बरोबर? आता शिक्षणाचा विषय हा पार्ट 2 पार्टमध्ये आपण हे काम करतो. शिक्षणाचा विषय हा पार्ट आता या ठिकाणी संपला. माझा एक विषय तुम्हाला राहील, एक प्रश्न असा आहे सगळ्यांसाठी की तुम्हाला हे जे मी सांगितलं हे खरोखर भारतातली आगळी वेगळी सगळ्यात हायेस्ट technology आहे असं वाटतं का?
Yes.
असं वाटतं ना की ही खरोखर भारतातली सगळ्यात हायेस्ट technology आहे, हिच्यामुळे मुलं हुशार होऊ शकतात असं वाटतं का पाठीमागचे? वाटतं ना? मग मला सांगा, तुम्ही कधी शहरामध्ये गायकवाड क्लासेस आहे, कुणाला गायकवाड नाव ऐकलं कोणी? बनसोड क्लासेस नाव ऐकलं कोणी? कोणी चाटे क्लासेस नाव ऐकलं कोणी? ऐकलं. त्यांची फीस किती सर, कोणाला सांगता येईल का?
15 ते 20.
50,000, 50,000च्या पुढं, म्हणजे 60 पासून सुरुवात वाटते. ते 15-20 तर गल्ली बोळातलं शिक्षण आहे सर. ज्याला डीएड झालं, नोकरी नाही मिळाली की ते शिकवतं. छोटे म्हणजे ज्याला डीएड केलं पण नोकरी नाही मिळाली तर ते घरातल्या घरात पोट भरायपुरतं पोरांना घेऊन येतं. त्यांना काही नॉलेज नसतात आणि ते पोरांना काही ते चालू असतं टाइमपास, मुलं घरी गोंधळ घालू नये म्हणून ते तिथं राहतात. पण जे ब्रँडेड क्लासेस आहेत, चाटे, गायकवाड आणि बनसोड, यांची फीस मिनिमम 50,000, 1 लाख, 1.5 लाख असे आहे. आमच्या तिकडे आयलम नावाचा एक फाउंडेशनचा कोर्स आला, सिलेबस नाही शिकवत, फाउंडेशन. फाउंडेशन सहावीच्या विद्यार्थ्यांचं किती? 64,000. फाउंडेशन शिकवतो 74,000. फाउंडेशन शिकवतो सहावीच्या विद्यार्थ्यांची किती फी आहे? 74,000 वर्षाची. पण तरी शहरातले लोक ते फीस भरतात, त्यांच्याकडे ती कॅपॅसिटी. आपण भरू शकतो का 74,000 फाउंडेशनसाठी? नाही भरू शकत. मग चाटे, गायकवाड आणि बनसोड हे जे फेमस क्लासेस आहे, अजून पण बरेच आहे, ते सगळे 70,000, 80,000, 90,000, 1 लाख रुपये फी घेतात. आणि मग हे एवढी फी घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का मी जे technology सांगितली अशा लेवलची technology त्यांच्याकडे आहे असं वाटतं का? आहे का? मी सांगितल्याप्रमाणे जे तुम्हाला सांगितलं असं त्यांना मिळाले का भारत सरकारचे 6 पुरस्कार? कोणालाच नाही मिळाले. त्यांच्याकडे आहे का 55,000, 60,000 ऍडमिशन? नाही आहे. 4 वर्षामध्ये 10-10, 20-20 वर्ष झाले त्या क्लासेसला, पण ते 1000-2000 ऍडमिशन असतात त्यांच्याकडे. आपल्याकडं 55-56 हजार ऍडमिशन आहे. म्हणजे ही भारतातली हायेस्ट technology आहे. हे लोकल शिकवणारे सुद्धा 50-60 हजार घेतात. मग आपल्या याची फीस किती पाहिजे?
किती पाहिजे सर? 50,000. सरांसाठी टाळ्या वाजवा. सरांनी 50,000 सांगितलं. अजून कोणाला काय वाटतं, किती पाहिजे आपली फी? आपली किती असायला पाहिजे? लोकांचे 50,000, 60,000, 40,000, 90,000, 1 लाख. आपली किती पाहिजे? कोणाला वाटतं का शिकलेल्या माणसापैकी? 70,000. वा, मॅडम टाळ्या वाजवा. म्हणजे ज्यांनी याचं उत्तर दिलं याचा अर्थ त्यांना याचं गणित थोडंसं समजलं. या साहेब, साहेबांचे काय परिचय? ते छावा संघटनेचे. काय नाव साहेबाचं? या पुढे या.
या इकडने.